आज मी ना नाचणीपासून वेगळा पदार्थ बनवला आहे जो तुम्हाला नक्की आवडेल आणि ना भाकरी खाऊन बऱ्याच वेळा ना नाचणीची कंटाळा येतो. मग त्यावेळी ना अशा पद्धतीनं जर तुम्ही हा पदार्थ केला ना तर लहान मुलं आणि मोठे आवडीनं खातील आणि तुम्हालाही करायला इंटरेस्ट येईल, कारण नवीन काय करायचं म्हणलं की आपण सगळ्यात उत्साहित होतो. तर त्यासाठी आज मी नवीन एक नाचणीचा बर्फी म्हणू शकता किंवा वडी म्हणू शकता असा गोड पदार्थ दाखवणार आहे. ती एकदम मऊ आणि लुसलुशीत होतो. तर चला पाहूया त्यासाठी काय केलेलं आहे मी. इथं नाचणी घेतलेली आहे एक कप. तुमच्या घरात जे काही वाटीचं किंवा कपाचं मेजरमेंट असेल त्याने घेऊ शकता तुम्ही. आणि वजनामध्ये सांगायचं झालं तर ही नाचणी साधारणतः शंभर ग्रॅम एवढी आहे. आणि त्यानंतर ना ही नाचणी मी निवडलेली आहे, म्हणजे खडे वगैरे काढले त्याच्यातले. आता आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि धुवून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी आठ ते दहा बदाम टाकलेत आणि चार पाच काजू टाकलेत. तेही आपल्याला नाचणीसोबत भिजत घालायचे आहे. साधारणतः कमीत कमी चार तास किंवा मग रात्री भिजवत असाल तर दुसऱ्या दिवशी काढू शकता, म्हणजे रात्रभर भिजवले तरी चालतात, बारा तास. तर मी रात्रभर भिजवलेली आहे नाचणी. त्यानंतर पूर्ण पाणी काढायचं त्यातलं, कारण थोडंसं आंबट झालेलं असतं आणि एकदा स्वच्छ धुवायचं. त्यानंतर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण पूर्ण नाचणी घालून घ्यायची आणि थोडं थोडं पाणी घालून हे वाटून घ्यायचं. तर पहिल्यांदा ना मी एक कप पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि थोडं उरवलेलं आहे, म्हणजे साधारणतः अर्धा कप पाणी घातलेलं आहे टोटल आणि वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आणखीन एक कप पाणी घालून व्यवस्थित मिक्सरला वाटलेलं आहे. म्हणजे त्याने काय होईल की थोडंसं आपलं हे मिश्रण आहे ते व्यवस्थित बारीक काढलं जाईल आणि आपलं नाचणीचं जे स्टार्च आहे ते व्यवस्थित निघेल. त्यानंतर आणखीन एक कप पाणी घालून आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता टोटल मी तीन कप पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण हे गाळून घ्यायचं आहे. तर गाळण्यासाठी पातळ कॉटनचा कपडा घ्या, म्हणजे पटकन गाळलं जातं. तर जाड घेतला तर गाळलं जात नाही आणि आपलं जे स्टार्च आहे ते कपड्याला चिटकून राहतं. त्यामुळे थोडासा पातळ कपडा घ्या. तर कॉटनचा कपडा घेतला तर पटकन गाळलं जातं किंवा चाळणीनं गाळलं तर तुम्ही चाळणीला सगळं म्हणजे जे वरचा जो टर्फल आहे नाचणीचं ते येतं, म्हणून मी कपड्याने गाळणार आहे. आणि पूर्ण पिळून झाल्यावर कपड्याने अशा पद्धतीने हे गाळून होतं. आणि आता ही नाचणी आहे ना, याचा तर काही आपल्याला उपयोग नाही, याच्यातलं याच्यात काहीच जास्त सत्व नसतं, तर तुम्ही हे गाईला टाकू शकता. आणि त्याच्यानंतर ना आता हे दूध होतं ह्या नाचणीच्या अशा पद्धतीने स्टार्च, तर त्या पहिल्यांदा आपल्याला मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज येईल की किती आपल्याला गूळ टाकता येईल याच्यामध्ये. तर मी इथं मोजून घेतलं तर टोटल हे आपलं होत आहे. आता हे तीन कप म्हणजे टोटल चार कप हे दूध झालेलं आहे नाचणीचं.
आणि आपण जे बदाम आणि काजू टाकले होते ना त्याची टेस्ट याच्यामध्ये येते म्हणून मी सेपरेट टाकलेली नाही आहे. अशा पद्धतीनं केलेलं आहे, म्हणजे त्याची टेस्ट आपल्या या दुधाला येते. आणि पसरट भांडं घ्यायचं यासाठी, हे करण्यासाठी म्हणजे आपल्याला जे मिश्रण आहे ते पटकन वाफल्या जातं किंवा शिजल्या जातं त्यासाठी. आता टोटल हे चार कप दूध झालेलं आहे, तर याच्यासाठी आपल्याला साधारणतः एक कप गूळ घालायचा आहे. म्हणजे ज्याने आपण नाचणी मोजली होती तेच आणि ज्याने आपण दूध मोजलं होतं तेच एक कप आपण हे गूळ घातलेलं आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा घ घालू शकता, पण मी याला आणखीन पौष्टिक आणि हेल्दी बनवण्यासाठी गुळाचा वापर केला आहे. कारण गुळामध्ये सुद्धा लोह आणि कॅल्शियम असतं आणि नाचणीमध्ये सुद्धा लोह आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असतं, जे आपल्या हाडांसाठी आणि आपल्या रक्तवाढीसाठी सगळ्यात उत्तम आहे. त्यानंतर ना खोबरं घातलेलं आहे मी, किस किसलेलं खोबरंसुद्धा घालू शकता तुम्ही किंवा मग नारळ घालायचं असेल ओलं तर ते तुम्ही वाटताना सुद्धा घालू शकता. त्यानंतर ना आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे सगळं जे मिक्स करून झाल्यानंतरच. आणि गॅसवर ठेवल्यावर हे पॅन कंटिन्यू आपल्याला अशा पद्धतीने हलवायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी राहू द्यायचा आहे, कारण जर आपण मोठा केला ना तर खाली चिटकून बसतं किंवा मग गाठी होतात, तर गाठी व्हायला नाही पाहिजे यासाठी आपल्याला हे कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. आणि पसरट पा पॅनमुळे हे आपल्याला सोपं जातं करायला. जर खोलगट घेतलं तर मिक्स करायला व्यवस्थित येत नाही, त्यामुळे घेताना हा पसरट थोडंसं पॅन घ्यायचं, नॉनस्टिकचा असेल तर उत्तम. आणि त्यानंतर ना आता तुम्ही बघू शकता जसं जसं आपलं हे शिजत येईल तसं तसं हे मिश्रण ना थोडंसं घट्ट हो सर होत जातं. आणि घट्टसर व्हायला लागलं की मग आपल्याला थोडासा गॅसचा फ्लेम वाढवला तरी चालतो. आता याच्यानंतर बघू शकता तुम्ही कंटिन्यू मी हा फिरवत आहे, मिक्स करत आहे. जसं जसं मिक्स कराल तसं तसं हे मिश्रण आता घट्ट झाले आणि मिश्रणाला उकळीसुद्धा आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर तुम्ही दोन मिनटं याला असंच व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि मिक्स केल्यानंतर बघू शकता तुम्ही आता इथं आपण जे गूळ घेतलेला आहे ते गुळाची पावडर घेतलेली, तुम्ही साधा गूळ पण घेऊ शकता. आणि त्यानंतर मिश्रण दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला दोन तीन चमचे मिश्रणामध्ये घालायचे आहेत तुपाचे, कारण तुप तूप जर घातलं ना आपल्याला पॅनला अजिबात चिटकणार नाही किंवा करपणार नाही आणि आपलं टेस्टही याची बर्फीची छान होईल त्यासाठी, आणि बर्फी पॅनला चिटकणार सुद्धा अजिबात नाही. त्यानंतर ना मिक्स केल्यानंतर दोन तीन मिनटं अशा पद्धतीनं शिजवायचं आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता आता हे एकदम पळीतून खाली ओसरत नाही, म्हणजे येत नाही, तर अशा पद्धतीनं यायला पाहिजे. आता अशा पद्धतीने जर आपलं मिश्रण घट्ट झालं तर समजायचं की वडी किंवा बर्फीसाठी परफेक्ट आहे. तर एका टिनला किंवा ताटाला तूप लावून घ्यायचं आणि हे मिश्रण त्यात टाकायचं. याच्या खाली तुम्ही बटर पेपरही लावू शकता, पण तूप लावलं तरी इझिली ते निघून जातं. त्यानंतर ना हे मिश्रण आपलं झालंय, गॅसचा फ्लेम बंद करून मी हे मिश्रण या टिनमध्ये ठेवणार आहे, टाकणार आहे.
त्यानंतर ना आता हे गुळ गुळाचा जरी कलर तुम्हाला असा दिसत असला ना, तर हे गूळ खूप ऑर्गॅनिक आणि टेस्टी असल्यामुळे मी या गुळाचा वापर केला आहे. तुम्हाला हे हा काळा गूळ वापरायचा नसेल ना पावडर, तर पिवळी गूळ किंवा साखरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ना सेट करण्यासाठी आपल्याला ठेवायचं साधारणतः एक तास आणि नॉर्मल टेम्परेचरलाच करायचं. जर तुम्हाला घाई असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा सेट करू शकता. तर मी नॉर्मल टेम्परेचरलाच एक ते दीड तास केलेला आहे आणि आपली ही बर्फी एकदम परफेक्ट अशी सेट झालेली आहे. तर मी कडा एकदा सोडून घेते, म्हणजे आपल्याला बर्फी कट करायला एकदम इझी जाईल आणि निघेलसुद्धा पटकन. तर तुम्हाला हव्या त्या आकारमध्ये तुम्ही ही बर्फी कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता मस्त मी अशा चौकोनी स्क्वेअर आकारमध्ये ही बर्फी कट केलेली आहे. आणि ही बर्फी आहे ना तुम्ही लहान मुलांना, मोठ्यांना देऊ शकता आणि लहान मुलं आवडीनं खातात कँडीसारखी. एकदम सॉफ्ट होत आणि तुटेल इतकी सॉफ्ट आणि नरम हे जेलीसारखी बर्फी होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही बर्फी झालेली आहे आपली. आणि याला ना मी आणखीन थोडंसं ज्याने डेकोर करण्यासाठी किंवा छान दिसण्यासाठी ना याला तुम्ही काजू किंवा पिस्ताचे काप तुम्ही भुरभुरू शकता. तर मी काय केलं आहे माहिती आहे का, थोडंसं डेसिकेटेड कोकोनट म्हणजे जे आपलं बाहेर मार्केटमध्ये भेटतं ते कोकोनटची पावडर आहे ना ती घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं घोळलेलं आहे, जेणेकरून आपली बर्फी आहे ना ते दिसायला तर अट्रॅक्टिव्ह दिसेलच, पण खोबऱ्याची टेस्ट त्यात छान येईल. त्यासाठी तुम्हाला हवं तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा याच्यावर भुरभुरू शकता किंवा मग तसंही तुम्ही सर्व करू शकता. अशा पद्धतीनं ना मी सगळ्याच बर्फ्या आहेत ना ते कोकोनटमध्ये घोळून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता आपली बर्फी अशी मस्त दिसत होती. जशी दिसते ना त्यापेक्षाही खायला अप्रतिम लागते आणि लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांना आवडते. नक्की ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता एकदम जेलीसारखं टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे लहान मुलं आवडीनं खातात आणि एक वर्षाच्या मुलाला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता, इझिली त्याला खाता येतं. एकदम मऊ आणि सॉफ्ट होते ही बर्फी. तर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी अशा आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.